तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल असे GK questions जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला स्पेशल सुपर क्लास राहणार आहे. त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. ही PDF विद्यार्थ्यांनो या भरतीसाठी जे आहे अतिशय महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला सर्व जे आहे सिलेबस जे आहे ते कव्हर केलेला आपल्याला सर्वांना दिसून येतो. आणि त्या कारणास्तव इच्छुक विद्यार्थ्यांनी या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. हे PDF 149 मध्ये आपल्याला फक्त आणि फक्त मिळत आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास अपलोड होताच त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे सोडण्यापूर्वी. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला सर्वात कमी जुळते असे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेले आहे. तर या ठिकाणी आंध्र प्रदेश, गुजरात, गोवा किंवा मध्य प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे या ठिकाणी गोवा हे जे राज्य आहे या राज्याची सर्वात कमी सीमा आपल्या राज्याला जुळालेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसरा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे वेतन कोणत्या निधीतून दिले जाते ते विचारलेलं आहे. या ठिकाणी न्यायालय आहे, सर्वोच्च विचारलेलं आहे, कोणत्या निधीतून होते, संचित निधी, सांसद निधी, राखीव निधी किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 संचित निधीमधून जे आहे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे वेतन हे दिले जात असताना आपल्या सर्वांना दिसते. कव्हर करूया तिसरा प्रश्न. प्रश्न तिसरा असा आहे की कोणत्या झाडाचा उपयोग जो आहे तो रेशीम निर्मितीसाठी होत असतो ते विचारलेलं आहे. रेशीम निर्मितीसाठी या ठिकाणी पीपल, तुती, तुळशी किंवा वटवृक्ष. ऑप्शन क्रमांक 2 तुती या वृक्षाचा जो उपयोग आहे रेशीम निर्मितीसाठी होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न चौथा, आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आंध्र प्रदेशाला सर्वात जास्त राजधानी आहेत, तर विधिमंडळ विचारलेली आहे की कोणती, विशाखापट्टणम, कर्नूल, अमरावती किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण एक वेळेस कन्फर्म करूया, कारण भरपूर राजधानी असल्यामुळे.
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अमरावती ही जी आहे आंध्र प्रदेशाची विधिमंडळ राजधानी असलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न पाचवा, तर या ठिकाणी पंढरपूरला महाराष्ट्रातील कोणती राजधानी म्हटली जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. पंढरपूरला महाराष्ट्राची, तर ऑप्शनमध्ये आहे आध्यात्मिक, पर्यटन, ऐतिहासिक किंवा प्रादेशिक. ऑप्शन क्रमांक 1 आध्यात्मिक राजधानी पंढरपूरला महाराष्ट्र राज्याची असे संबोधले जात असते. प्रश्न सहावा की हत्ती हा जो प्राणी आहे कोणत्या समितीची निशाणी होता ते आपल्याला विचारलेलं आहे. हत्ती हा प्राणी, तर ऑप्शनमध्ये आहे अशोक मेहता, बलवंतराय मेहता, घटना समिती किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 घटना समितीची निशाणी म्हणजेच हत्ती हे जे चिन्ह होते ते असलेले दिसते. प्रश्न कव्हर करूया पुढचा जो की आहे सातवा. बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात असतो ते आपल्याला सांगायचं आहे. काय बोर्डो मिश्रण हे तयार करण्यासाठी copper nitrate, sulphur oxide, copper sulphate किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 3 कॉपर सल्फेटचा जो वापर आहे तो बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी केला जात असतो. प्रश्न आठवा, या ठिकाणी भूदान चळवळीचे जनक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात किंवा कोणते व्यक्ती होते असा प्रश्न विचारलेला आहे. चळवळ लक्षात घ्या, भूदान चळवळीविषयी विचारलेला आहे. महात्मा गांधी, विनोबा भावे, पंडित नेहरू किंवा महात्मा फुले. ऑप्शन क्रमांक 2 विनोबा भावे यांनी भूदान चळवळीचे जनक असे होते हे आपल्याला दिसून येते. प्रश्न नववा, कर्नूल ही आंध्र प्रदेश राज्याची खालीलपैकी कोणती राजधानी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आता या ठिकाणी कर्नूल ही विचारलेली आहे की आंध्र प्रदेशाची कोणती राजधानी आहे, तर ऑप्शन क्रमांक या विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी योग्य 3 आहे. न्यायिक राजधानी म्हणजेच कोणती आहे या ठिकाणी आंध्र प्रदेशाचे कर्नूल ही असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. येऊया प्रश्न दहावा. प्रश्न असा आहे की चिखलदरा हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या विभागात येते ते विचारलेलं आहे. चिखलदरा थंड हवेचे ठिकाण कोणत्या विभागात येते? मराठवाडा, कोकण, विदर्भ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 विदर्भ विभागामध्ये कोणते, तर या ठिकाणी चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण येथे असलेले दिसते. प्रश्न 11वा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते ठरलेले आहे किंवा कोणते आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली मातीचे धरण, तर भंडारदरा, गंगापूर, कोयना किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 गंगापूर धरण हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण असलेले दिसते. प्रश्न 12वा या ठिकाणी की लोकायुक्ताची जी नेमणूक आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीमार्फत होते ते विचारलेलं आपल्याला दिसून येते. व्यक्ती आहेत लोकायुक्त, पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल यांच्यामार्फत लोक आयुक्ताची नेमणूक करताना आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न 13वा कव्हर करूया. संविधानामध्ये मूलभूत हक्क कोणत्या देशाकडून घेण्यात आलेले आपल्याला दिसून येतात? भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे. मूलभूत हक्क हे कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? America, Germany, Italy, Australia. Option क्रमांक 1 अमेरिकेकडून जे आहे संविधानामध्ये, भारतीय संविधानामध्ये मूलभूत हक्क हे स्वीकारलेले दिसून येतात. प्रश्न 14वा की वसतिगृहाचे आद्य जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. भरपूर वसतिगृह ज्यांनी सुरू केलेली होते, कोण आहेत ते ज्यांना वसतिगृहाचे आद्य जनक म्हणतात? शाहू महाराज, महात्मा फुले, पंडित नेहरू, छत्रपती शिवाजी महाराज. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच शाहू महाराज यांनी किंवा यांना वसतिगृहाचे आद्य जनक असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसून येते. तर प्रश्न 15वा की हाडांच्या वाढीसाठी शरीरामध्ये कोणते जीवनसत्व अतिशय महत्त्वाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे, ज्यामुळे हाडांची वाढ होते असे. जीवनसत्व ड, जीवनसत्व ब, जीवनसत्व क किंवा अ. तर ऑप्शन क्रमांक 1 जीवनसत्व ड हे जीवनसत्व हाडांच्या वाढीसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 16वा, देशाचा चौथा नागरिक कोण असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिला नाही, दुसरा नाही, डायरेक्ट आपल्याला विचारलेलं आहे की चौथा नागरिक कोण असतो. ऑप्शनमध्ये आहे राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 चौथा म्हटलं की आपल्याला या ठिकाणी राज्यपाल असलेले दिसून येतात. आता पहिला कोण आहे? या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचे राष्ट्रपती असतात. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे आपल्याला कोण दिसते तो उपराष्ट्रपती असलेले दिसतात. आणि तिसरे जे आहे ते या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पंतप्रधान हे असलेले आपल्या सर्वांना दिसतात. आणि चौथ्या क्रमांकाचे जर पाहिले तर राज्यपाल. तर पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम कोणत्या शहरात किंवा कोणत्या ठिकाणी झालेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. आर्य समाजाची स्थापना, आर्य महिला समाज नाही, आर्य समाज फक्त. लाहोर, मुंबई, मद्रास, सुरत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मुंबई या ठिकाणी जे आहे आर्य समाजाची स्थापना केलेली आपल्याला दिसते. तर 18वा प्रश्न असा की आर्य समाजाची स्थापना आहे ती मुंबई या ठिकाणी सर्वप्रथम जी केलेली आहे ती कोणत्या वर्षी झालेली होती ते आपल्याला वर्ष या ठिकाणी विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये वर्ष दिलेले आहेत 1974, 1875, 1976 किंवा 1977. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 1875 या वर्षी आर्य समाजाची स्थापना मुंबई या ठिकाणी झालेली दिसते. प्रश्न 19वा की या ठिकाणी अंजली भागवत ह्या जे खेळाडू आहेत कोणत्या खेळाशी संबंधित असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात? व्यक्तीचे नाव लक्षात घ्या फक्त, अंजली भागवत यांनी. तर नेमबाजी, धावपटू, बॅडमिंटन किंवा हॉकी. ऑप्शन क्रमांक 1 नेमबाजी या खेळाशी संबंधित अंजली भागवत ह्या खेळाडू असलेल्या आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात किंवा दिसतात. तर कव्हर करूया प्रश्न 20वा प्रश्न असा आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील खालीलपैकी कोणते एक राज्य आहे? स्पेशली विचारलेलं आहे की उत्तरेकडे, तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश किंवा गोवा. तर ऑप्शन क्रमांक 2 मध्य प्रदेश हे जे राज्य आहे ते कोणते, तर उत्तरेकडील महाराष्ट्र राज्याच्या असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 21वा, महाराष्ट्रामध्ये चिकन माती सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला सांगायचं आहे. चिकन माती सर्वात जास्त असलेला जिल्हा गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नागपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काय तर चिकन माती असलेली आपल्या सर्वांना आढळते. प्रश्न 22वा, या ठिकाणी खरोसा लेणी ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी खरोसा लेणी विषय प्रश्न आहे. सातारा, भंडारा, लातूर, जालना. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे या ठिकाणी तो जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये खरोसा लेणी ही स्थित असलेली आपल्या सर्वांना माहीत असावं की आहे. प्रश्न 23वा, संत तुकारामाची जी वचने आहेत तर ती कोणत्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी असायची ती आपल्याला विचारलेलं आहे. कोणते वृत्तपत्र आहे? संत तुकाराम महाराज यांची वचने त्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी. दर्पण, दिग्दर्शक, केसरी किंवा मूकनायक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 या ठिकाणी योग्य आहे. मूकनायक या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी या ठिकाणी कोणाचे? संत तुकाराम महाराज यांची वचने असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. आणि मूकनायक वृत्तपत्र कोणाचे होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होते, यांनी सुरू केलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आणि वृत्तपत्राला सुरू करण्यासाठी जी आर्थिक मदत आहे मॅक्झिमम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाहू महाराज यांनी केलेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 24वा की भगवान गौतम बुद्ध यांची मातृभाषा खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. भगवान गौतम बुद्धांची, तर ऑप्शनमध्ये आहे मराठी, पाली, हिंदी किंवा इंग्रजी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 पाली ही भाषा जी आहे भगवान गौतम बुद्धांची मातृभाषा असलेली दिसते. प्रश्न 25वा, नायडू ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेली आहे. ट्रॉफीचं नाव लक्षात घ्या, नायडू ट्रॉफी, कबड्डी, बुद्धिबळ, हॉकी किंवा या ठिकाणी क्रिकेट. ऑप्शन क्रमांक 2 बुद्धिबळ या खेळाशी संबंधित नायडू ट्रॉफी असलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न या ठिकाणी 26वा, जगामध्ये सर्वात जास्त एक शिंगी गेंडा जो आहे तो कोणत्या नॅशनल पार्कमध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये असे कोणते नॅशनल पार्क आहे ज्यामध्ये एक शिंगी गेंडा सर्वात जास्त आहे? तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा किंवा मानस किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये एक शिंगी गेंड्यांची संख्या जी आहे संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त असलेली दिसते.
तर प्रश्न या ठिकाणी 27वा, खेतान ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पूर्वी पाहिली आपण नायडू ट्रॉफी, आता खेतान ट्रॉफी आपल्याला सांगायची आहे कोणत्या खेळाविषयी संबंधित येते. तर ऑप्शनमध्ये कबड्डी, बुद्धिबळ, हॉकी, क्रिकेट. तर याचे देखील उत्तर जे आहे बुद्धिबळ या खेळाशी खेतान ट्रॉफी देखील संबंधित असलेली आहे. प्रश्न 28वा, एखाद्या राज्याचे क्षेत्र कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने किंवा राज्यघटनेने कोणास बहाल केलेला आहे किंवा दिलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कमीही करू शकते, वाढवूही शकते, असा जो अधिकार आहे कोणाकडे आहे? संसद, पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच भारतीय संसद यांच्याकडे एखाद्या राज्याचे क्षेत्र कमी जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो आहे. प्रश्न 29वा, कोणत्या राज्याची सीमारेषा सगळ्यात जास्त राज्यांना जुळलेली आहे, असे राज्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त राज्यांना जुळलेली मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश किंवा आसाम. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 उत्तर प्रदेश या राज्याची सीमा जी आहे सर्वात जास्त राज्यांच्या सीमेला स्पर्श केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न 30वा, एखाद्या राज्याचे नाव बदलण्याचा जो अधिकार आहे तो खालीलपैकी कोणाकडे असतो? जसे राज्याचे क्षेत्र कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार संसदेकडे आहे, तर एखाद्या राज्याचे भारतातील कोणत्याही नाव बदलण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असलेला विचारलेला आहे. पंतप्रधान आहे, संसद, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक 2 भारतीय संसदेकडे जे आहे कोणत्याही राज्याचे नाव बदलण्याचा जो अधिकार आहे संविधानाने दिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. सुपर क्लासमध्ये पुन्हा एकदा रिमाइंडर, 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांना 149 मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी 82 08 68 56 24 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. आणि जसं तुम्ही चॅनलवर नवीन असा आला असाल तर सर्वप्रथम सांगितलेले आहेच आपल्याला की चॅनलला सबस्क्राईब लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा काय होईल की पुढची सुपर क्लास अपलोड होता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर, त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल, जेणेकरून तुमच्यापासून जे आहे असा सुपर क्लास मिस नाही होणार. आणि सुपर क्लास सोडण्यापूर्वी एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. चला आपण भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.